एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कल्याण खडकपाडा परिसरातील व्हर्टेक्स सॉलिटेयर इमारतीमधील पंधरा सोळाव्या आणि सतराव्या मजल्यावर भीषण आग लागली असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न अग्निशामक दलाकडून सुरू आहे. परिसरात धुराचे लोळ पसरल्याने अग्निशामक दलाला आग विझवण्यासाठी अडथळा निर्माण होत आहे. घटनास्थळी पंधरा ते वीस अँब्युलन्ससह डॉक्टरची टीम उपस्थित असून सतराव्या मजल्यापर्यंत अग्निशामक दलाच्या यंत्रणांना पाण्याचा फवारा जात नसल्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागत आहे. मात्र कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने मोठमोठ्या इमारतींना परवानगी कशी दिली असेल, ज्या इमारतींना फायर स्टेशन नाही, कोणत्याही प्रकारचे अत्याधुनिक सुविधा नाही, फायर एक्झिट डोअर नाही, अशा इमारतींना परवानगी मिळालीच कशी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.